लेकुराचे हित, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाहे, पोटी भार वाहे ज्याचे सर्वस्वई साहे, ऐसी कळवळ्याचे जाती करी लाभाविन प्रीती. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती.
बसले बसले.
समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदामं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसी मालां कंदनं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
भैयाकडे त्याला.
पांडुरंगा करो अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बुजतेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. शुक्लां ब्रह्मविचारसार परमां आद्यां जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहम् हस्ती स्फाटिकमालिकां च विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय श्री राम. राम सिया राम जय श्री राम. राम सिया राम जय श्री राम. जय जय हनुमान गोसाई, द्रवहु दशरथ. जय जय हनुमान गोसाई, कृपा करो देव. जो दस पाठ करे कोई, छूटहि बंदी महासुख होई.
लेकुराचे हित, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याचे जाते करीला भाविन प्रीती. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग येच्य यावत भूतलावरती जन्माला आलेल्या जडजीवांचा उद्धार व्हावा यासाठी आपला देह अखंड झिजवणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. थोडा बेस द्यायचा फक्त थोडा निखिल भाऊ. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार. वैकुंठवासी अखंड सौभाग्यवती लक्ष्मीबाई आबाराव लाकाळ यांच्या या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ही कीर्तन सेवा आहे. ज्यांच्या घराची लक्ष्मी अखंड सौभाग्यवती असणारी, जिच्या नावातच लक्ष्मी आहे आणि ती खरंच लक्ष्मी होती. विठ्ठल विठ्ठल. आपण त्यांच्या फोटोकडे जेव्हा पाहतो, प्रत्यक्ष पाहिलेल्या माता माऊल्या सगळी मंडळी आहेत की ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर की आपल्या काही पारमार्थिक साधना असेल, काहीतरी असेल, तेव्हा हे सगळं कीर्तन भजन होतं. कोणाच्याही पुण्यस्मरणानिमित्ताने कीर्तन होत नाही. सगळं ठरलं जरी तरी कीर्तन होत नाही. खूप सायास करावं लागतात त्यांना. पण या ठिकाणी या लाकाळ कुटुंबियाच्या विनंतीला मान देऊन सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सगळ्या पद्धतीने या ठिकाणी हे कीर्तन होत आहे. कीर्तन ज्या ठिकाणी होत आहे असे महान भगवत भक्त श्री संत जळोजी मळोजी महाराजांच्या या समाधी मंदिरामध्ये होत आहे. अतिशय हे प्रासादिक या ठिकाणी ठिकाण असल्या कारणाने आणि सर्व आपण एकत्रित या ठिकाणी येऊन या मातेचं पुण्यस्मरण या ठिकाणी होत आहे. आपली मुलं सात्विक असावी लागतात. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. परमात्म्याला आनंद वाटत असेल, अरे ज्यांनी माझा हरिपाठ केला, ज्या माऊलीने माझं चिंतन केलं, नामस्मरण केलं, त्याच्या मुलांनी हा कार्यक्रम ठेवला, देवाला देखील आनंद हरिक वाटत असेल. विचार करा, कीर्तन पैसा खूप झाला म्हणून लोक कीर्तन करतात असं नाही. असं आहे, प्रतिकूल परिस्थितीत देखील लोक कार्यक्रम करणारे आहेत. पण या मातेच्या या पुण्यस्मरणानिमित्ताने सर्व आप्तेष्ट पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व परिवार, नाती गोती सर्व सांप्रदायिक आहेत, ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. या सगळ्या घराण्याच्या बाबतीत जर विचार केला, मी मगाशी चर्चा करत असताना आम्ही बसलो बोलत, म्हणजे महाराज आमच्या परिवारामध्ये आमच्या आप्तेष्ट पाहुणे मंडळी देखील सगळे माळकरी आहेत. भाग्यवान आहात तुम्ही सर्व आपल्या परिवारातले आप्तेष्ट पाहुणे मंडळी ज्यांचे माळकरी आहेत. असं माळकरी जीवन जगणं एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाहीये. अलीकडच्या काळामध्ये खूप प्रतिकूल आहे. मायबाप माळकरी असतात पण मुलं असतीलच असं नाहीये. मुलांच्या गळ्यांना काही काहींच्या माळा नाही. आई वडील भजन पूजन करतात, मुलांच्या गळ्यात माळा नाहीत का तर ते लांब राहतात आणि तिकडे त्यांच्या मनाप्रमाणे वागतात, खातात पितात, सगळं करतात. आपणही हाताच्या बाहेर गेल्यानंतर मग आमच्यासारख्याला विचारतात, महाराज आमचं पोरग खातंय पितंय, काय करावं? जेव्हा तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे तेव्हा लक्ष जर न दिल्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला पुढे भोगावा लागतो. एक वेळेला थोडं काम कमी करू देत, एखादा गुण कमी असेल, पण आपल्या मुलांना संस्कार होणं फार महत्वाची गोष्ट आहे. अलीकडच्या काळामध्ये खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत आणि खूप प्रतिकूल परिस्थिती चाललेली आहे परमार्थिक बाबतीत. क्वांटिटी वाढलेली आहे, क्वालिटीच नाही राहिलेली, लक्षात ठेवा. खूप मोठे मोठे सप्ते होताना दिसतील तुम्हाला, मोठे मोठे कार्यक्रम होताना दिसतील, पण त्याच्यामध्ये परिणाम शून्य आहे, लक्षात ठेवा. परमार्थ फक्त काही काही फडकरी मंडळींनी जपून ठेवलाय, अन्यथा सगळीकडे बाजार झालेला आहे, लक्षात ठेवा. खूप अवघड गोष्ट आहे. ह्या आपल्या अशा सारख्या अशा चाली म्हणायचं त्यांना आवडत नाही, त्यांना वेगळ्याच चाली, झटक्याच्या चाली लागतात, झटकेच्या गवळणी लागतात, अशा पिक्चरच्या चाली म्हणणारी माणसं लागतात. आपल्यासारख्याला कुणी विचारित नाही, पण आपल्यासारखा जो आनंद घेतात ना तो आनंद त्यांना मिळत नाही. त्यांचा क्षणिक आनंद आहे. तशी जर चाल म्हणली तर आपलं लक्ष त्या ठिकाणी जात असतं. जे गाणं आहे ना त्या गाण्याकडे आपलं लक्ष जात असतं. आपल्याला अभंगाकडे लक्ष जात नाही किंवा त्या अभंगातल्या अर्थाकडे लक्ष जात नाही, लक्ष त्या गाण्याच्या चालीकडे जातं. जातं की नाही? अनेक चाली आहेत.